माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. या सात जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सात जिल्हे कोणते आहेत ते आपण आता पाहूया. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, या सात जिल्ह्यांना येलो अलर्ट. तर आता हे आहेत सात जिल्हे. विदर्भातील काही भागातील कमाल तापमानाचा पारा काहीसा उतरला असून सोमवारी दिनांक अठ्ठावीस अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि ताशी पन्नास ते साठ किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.